स्कूल कनेक्ट, स्कूल कशाला कनेक्ट करायचं आहे? नॅशनल एज्युकेशन पॉलिसीला कनेक्ट करायचं किंवा आपल्या देशामध्ये वेगवेगळ्या शैक्षणिक धोरणं किंवा एज्युकेशन पॉलिसी झाल्या आणि त्या राबवल्या सुद्धा गेल्या, परंतु तरीही चायना आपल्या पुढे कसा हा आपल्याला पडला, बरोबर. आणि मग जेव्हा आपण आत्मचिंतन करतो तेव्हा काहींना या शिक्षण क्षेत्रामधले जे बारकावे आहेत ते उलगडत असतीलही, परंतु अनेक लोकांना कळतच नाही की असं का झालं. चायनाने आपल्या अर्थव्यवस्था ह्या सारख्याच होत्या जवळपास. आपल्या देशातला इंजिनियर पॅकेजची चिंता करतो की मला जास्तीत जास्त चांगलं पॅकेज कसं मिळेल, आणि चायनामधला प्रत्येक इंजिनियर हा आपण करतो नवीन नवीन शोधण्याचा प्रयत्न करतो. आणि म्हणून तिथे एवढं मोठ्या प्रमाणात इनोव्हेशन आहे. छोट्या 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 गोष्टी आपल्याला प्रगल्भ किंवा एवढी समृद्ध झालेली आहे. आपल्या देशामध्ये गेल्या 20 वर्षापासून नवीन शैक्षणिक धोरण आणण्याचा विचार अंमलबजावणी आपल्या स्तरावर करते. आता तुम्ही सगळे विद्यार्थी मित्रांनो 12 वर्ष आतापर्यंत शिकलात असाल, 12व्या वर्गात आहात, 12 वर्षाचं शिक्षण आपल्याला झालेलं आहे आणि यापुढे आपण महाविद्यालयीन शिक्षण घेणार आहोत, कौशल्य विकासाचे धडे घेणार आहोत आणि आपण आता.